आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
झिम्मा फुगडीने धरलेले रिंगण आणि फू बाई फूचा घुमणारा आवाज अशा उत्साही वातावरणात आणि नटून थटून कोल्हापुरी साज, नथ, बिंदी अशा आभूषणांनी सजून नऊवारी साडीत आलेल्या महिला झिम्मा फुगडी, काटवटकाना, उखाणे, छुईफुई, घागर घुमवणे, सूप नाचवणे अशा विविध पारंपरिक लोककला आणि खेळामध्ये दंग झाल्या होत्या. निमित्त होते राधानगरी तालुक्यातील तारळे खुर्द येथील साई समृद्धी हॉलमध्ये राधानगरी तालुका शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि सारथी चॅरिटेबल ट्रस्ट गडहिंग्लज यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या भव्य झिम्मा फुगडी स्पर्धेचे. या स्पर्धेच्या माध्यमातून स्त्रीशक्तीचे नव्याने दर्शन घडले. आज पारंपरिक वेशभूषेमुळे खुलून दिसणारा मराठमोळ्या सौंदर्याचा थाट, पारंपरिक गीतांच्या तालावर धरलेला फेर आणि प्रोत्साहनासाठी होणारा टाळ्यांचा गजर अशा उत्साही वातावरणात राधानगरी तालुक्यातील तारळे खुर्द येथील साई समृद्धी हॉलमध्ये महिलांच्या झिम्मा फुगडीचा खेळ रंगला होता. महिलांसाठी हा दिवस निखळ आनंदाचा आणि कलागुणांना वाव देणारा ठरला. सकाळी दहा वाजता या स्पर्धेचा शुभारंभ राधानगरी तालुक्याच्या तहसीलदार अनिता देशमुख यांच्या हस्ते करण्यात आला. स्पर्धेत राधानगरी तालुक्याच्या तहसीलदार अनिता देशमुख, गडहिंग्लजच्या माजी नगरसेविका श्रद्धा शिंत्रे आदींनी झिम्मा फुगडीचा फेर धरला. सकाळी अकरा वाजल्यानंतर स्पर्धेला सुरुवात झाली आणि झिम्मा फुगडी स्पर्धा रंगल्या. झिम्मा, घागर घुमवणे, उखाणे, सूप नाचवणे अशा प्रकारच्या स्पर्धेमध्ये सहभागी होत महिलांनी विविध कलाविष्कार सादर केले. यावेळी बोलताना तहसीलदार अनिता देशमुख म्हणाल्या की भारतीय संस्कृती जपण्याबरोबरच महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे, हे कौतुकास्पद असल्याचे सांगितले. या झिम्मा फुगडी स्पर्धेत अठ्ठावीस महिला गटांनी अत्यंत उत्कृष्टपणे आपली कला सादर केली. या स्पर्धेत पंडेवाडी येथील धनलक्ष्मी बचत गटाने प्रथम क्रमांक पटकावला. द्वितीय क्रमांक बामणी येथील राधाकृष्ण झिम्मा फुगडी संघाने पटकावला. तृतीय क्रमांक सोनाळी येथील नागनाथ महिला मंडळाने पटकावला. क्रमांक पटकावलेत. स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ विविध मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला.
कार्यक्रमास शिवसेनेचे उपनेते संजय पवार, जिल्हाप्रमुख प्राध्यापक सुनील शिंत्रे, गोकुळ दूध संघाच्या संचालिका अंजना रेडेकर, उपजिल्हाप्रमुख सुरेशराव चौगले, संभाजी कोकरे, चंदगड विधानसभा संपर्क प्रमुख अशोक निकम, राधानगरी तालुका शिवसेनेचे अध्यक्ष बाबासाहेब पाटील, विधानसभा संपर्क प्रमुख मुंबई शुभांगी शिंदे, उपविभाग प्रमुख दिशा सोळंकी, राधानगरी तालुका महिला अध्यक्षा विमल पाटील, सुषमा पाटील, सामाजिक कार्यकर्त्या दीप्ती सुरेश चौगले, युवा सेना प्रमुख अविनाश परीट, उपतालुका प्रमुख शैलजा कांबळे, विभाग प्रमुख कल्पना भोसले, कसबा तारळे गावच्या सरपंच विमल पाटील, सामाजिक कार्यकर्त्या अपर्णा पाटील, उपतालुका प्रमुख सागर पाटील, करवीर तालुका प्रमुख भरत आमते, वाहतूक सेना जिल्हाध्यक्ष हर्षल पाटील, शिक्षक नेते बंडोपंत किरुळकर, माजी समाज कल्याण सभापती साताप्पा कांबळे, भोगावती कारखान्याचे संचालक मानसिंग पाटील, तालुका संघटक सागर भावके, उपविभाग प्रमुख विस विलास नेवगे आदी मान्यवर उपस्थित होते. पंच म्हणून प्राध्यापिका श्रद्धा पाटील, प्राध्यापिका श्रुती पाटील गडहिंग्लज यांनी काम पाहिले. सूत्रसंचालन शिक्षक सेना जिल्हा सरचिटणीस एम एन पाटील यांनी केले. आभार प्राध्यापिका श्रद्धा पाटील यांनी मानले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
येत नाही, पण सगळ्यांचे फोन आले, साहेबांनी भेट पण घेतली, त्याच्यामुळे हा कार्यक्रम मी घेतला आणि अतिशय मला आनंद झालेला आहे. हे खरं तर स्त्रियांच्या सर्जनशीलतेचं प्रतीक म्हणून या झिम्मा फुगडी कार्यक्रमाकडे बघायला हरकत नाही. बरीच पिढ्यानपिढ्या स्त्रीला फक्त घरातच घरातच सगळी कामं होती, कोंडलेलं होतं असं म्हणता येणार नाही, पण बाहेरचं काही हे नव्हतंच. माहेरवाशीण घरी आल्यानंतर मग हे अशा कार्यक्रमा थ्रू ती आपली सगळी दुःख, चिंता, ताण, तणाव सगळे हे बाहेर काढत होती आणि आपल्या परंपरेचं एक सुंदर प्रतीक म्हणून ह्या झिम्मा फुगडी याच्याकडे बघणं बघितलं तर हे होणार नाही, त्याचा प्रत्यवाय नाही. इथं अतिशय मी संयोजकाकडून माहिती घेतली तर अतिशय कमी कालावधीमध्ये जवळजवळ चोवीस संघांनी इथं आपला सहभाग नोंदवलेला आहे. खरोखर ग्रामीण भागामध्ये खूप टॅलेंट आहे, त्या टॅलेंटला वाव देण्यासाठी अशा प्रकारच्या स्पर्धा फार आवश्यक आहेत आणि सारथी ट्रस्टच्या वतीनं इथं शिवसेना तालुका शिवसेनाच्या वतीनं हा जो कार्यक्रम घेतलेला आहे तो अतिशय चांगला, महिलांच्या कलागुणांना वाव देणारा आहे. त्याच्यामुळे मी प्रथम त्यांचं अभिनंदन करते. महिलांना या प्रसंगी मला फक्त त्या कवितेच्या चार ओळी सांगायच्या आहेत, त्या त्यांनी कायम लक्षात ठेवाव्यात असं मला वाटतं.
उद्वेगाच्या पुसून रेषा, उद्वेगाच्या पुसून रेषा, मनात तेवत अखंड आशा, मनात तेवत अखंड आशा, निराशेचा नकोच संग, निराशेचा नकोच संग, कर्तृत्वाने आम्ही अभंग, कर्तृत्वाने आम्ही अभंग. महिला या कर्तृत्वाने नेहमीच अभंग आहेत, राहणार आहेत, असणार आहेत. सर्व इथं आलेल्या स्पर्धेत भाग घेतलेल्या सर्व महिलांचं अभिनंदन. आणि या स्पर्धेसाठी मी माझ्याकडून दोन हजार रुपये बक्षीस जाहीर करते. ते मी श्री सुरेश चौगुले साहेब यांच्याकडे सुपूर्द करते आहे. चांगला जो संघ असेल किंवा विशेष जो हे असेल त्याला त्यांनी तो द्यावा. धन्यवाद. मला या.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.